ओम नमः शिवाय, हर हर महादेव. हरतालिका व्रतकथा. हरतालिका व्रताच्या देवता शिव व पार्वती आहेत. पार्वती ही शिवाची म्हणजेच महादेव यांची पत्नी आहे आणि खूप पतिव्रतासुद्धा आहे. जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून पार्वतीने खूप तप केले, कडक व्रत केले आणि त्याच व्रताला हरतालिका असे म्हणतात. हेच व्रत करून पार्वतीने शंकरास वरले म्हणजेच पती बनवले. पण पार्वतीचे वडील दक्षराज यांना ते अजिबात आवडले नाही. त्यानंतर दक्षराजाने महायज्ञ यागसत्रा नावाचा यज्ञ आरंभ केला व या यज्ञाच्या कार्यक्रमास मात्र त्यांनी स्वतःच्या मुलीला आणि जावयाला बोलावले नाही. म्हणजेच शिव पार्वती यांना दक्षराजाने आमंत्रित केले नाही. वेद आणि शिव यांचे स्तुती करतात व ब्रह्मा विष्णू ज्यांना वंदन करतात अशा शिव जगात्मा देवांचा देव महादेव यांचा महिमा जाणून न घेता दक्षराज शिवांची निंदा करीत असे. दक्ष राजा शिवाला म्हणजेच महादेवाला देव मानत नव्हते. आपल्या वडिलांनी महायज्ञ यागसत्रा सुरू केला. त्या पूजेला सर्व देवांना बोलवले, परंतु माझा पती महादेव यास व मला बोलावले नाही म्हणून पार्वतीला खूप दुःख झाले व मनाची समजूत काढत होती की आपल्याला आमंत्रण द्यायचे विसरले असतील, आमंत्रण घेऊन येतील अशा आशेने कैलास पर्वतावर आतुरतेने वाट बघत होती. नंतर पार्वती देवाला म्हणाली, हे देवा, माझे वडील यांनी महायज्ञासाठी आपल्याला आमंत्रण देण्यास विसरले, मात्र मला तिथे जायला हवे. पार्वतीचे बोलणे ऐकून महादेव म्हणाले, हे गौरी, तू तिथे जाऊ नकोस. हे अर्धांगिनी, तुझा पिता माझा द्वेष करतो. तू तिथे मुळीच जाऊ नकोस आणि तू तिथे गेलीस तर तुझा पिता तुझा अपमान करेल. शिवपार्वतीला हे सांगत असताना देवर्षी नारद मुनी तिथे आले आणि त्यांनी शिव पार्वतीचे सगळे बोलणे ऐकले होते आणि ते पार्वतीला म्हणाले, हे देवी, वडिलांच्या घरी जायला मुलीने मानपान बघू नये. नारदाचे हे बोलणे ऐकून पार्वतीने निश्चय केला व ती लगेच दक्ष राजाच्या महायज्ञाच्या ठिकाणी सोबतीला भूतगण घेऊन निघाली व नदीवर बसून दक्ष राजांच्या यज्ञमंडपात आली. यज्ञमंडपात सर्व देव व ऋषीमुनींना सन्मानाने बसवले होते. भवानी जगदंबा म्हणजेच पार्वतीला आलेले बघून सर्व देवलोक आणि ऋषीमुनी यांना खूप आनंद झाला. ते खूप प्रसन्न झाले व त्यांनी पार्वतीला वंदन केले. त्यानंतर नंदीवरून उतरून पार्वती पित्याकडे म्हणजेच दक्ष राजाकडे गेली, परंतु त्यांनी तिच्याकडे बघितले सुद्धा नाही.
जगतमाता पार्वतीने पित्याच्या चेहऱ्याकडे पाहिले. तिला वाटले यज्ञाच्या धुराने पित्याचे डोळे भरले म्हणून त्यांनी आपल्याकडे बघितले नसेल. म्हणून ती पुढे आपल्या बहिणीकडे गेली व त्या सर्व बहिणींना दक्ष राजाने सन्मानित केले होते. परंतु त्या बहिणींनी सुद्धा पार्वतीकडे बघितले नाही व काही बोलल्या सुद्धा नाही. त्याचप्रमाणे आई सुद्धा बोलली नाही. हे सगळे बघून पार्वतीचे मन कडू झाले. पार्वतीचे वडील तिच्याकडे बघून म्हणाले, ही कशाला आली इथे, हिला कोणी बोलवले? कन्या पार्वती आणि जावई शिव मला माझ्या डोळ्यासमोर नकोयत, असे बोलून अनंत ब्रह्मांडांची स्वामींनी पार्वतीचा अपमान तिच्या वडिलांनी केला. या अपमानाने त्या खूप क्रोधित झाल्या आणि या आदिमाया अपर्णा देवी पार्वती आकाशातूनच वीज अकस्मातपणे धर्तीवर पडावी त्याचप्रमाणे पार्वती यांनी त्या धगधगत्या यज्ञकुंडात उडी घेतली व स्वतःला संपवले. पुढे हिमालय पर्वताच्या उदरी त्रिपुर सुंदरीने अवतार घेऊन ही आदिमाया अंबिका पार्वती हिमालय पर्वताची कन्या झाली. त्या एवढ्या सुंदर होत्या की पूर्ण ब्रह्मांडात त्यांच्यासारखी सुंदर कन्या नव्हती. अष्टविनायाच्या सौंदर्याला तिच्या पायाच्या अंगठ्याचे नख याची सुद्धा सर नव्हती. तिच्या सुंदरतेचे वर्णन करण्याचीही शेषालाही शक्ती नव्हती. तिच्या लावण्य प्रतिमेत संपूर्ण सृष्टीचे वर्णन झाले होते. तिच्या कुंकवाच्या तेजापुढे सूर्याचा लाल तांबणे किरणेही नम्र झाले होते. एवढी सुंदर हिमालय पर्वताची ही कन्या होती. पिता हिमालय याने तिचा विवाह करण्याचे ठरविले. आपली विश्वसुंदरी कन्या ही विष्णूस द्यावी असे त्यांना नारद मुनी यांनी सुचवले. हिमालयाला वाटले विष्णूच हा आपल्या मुलीसाठी योग्य वर आहे व त्याने पार्वतीला ही गोष्ट सांगितली. तेव्हा पार्वती म्हणाली, त्रिलोक्याचे अधिपती म्हणजेच महादेव हेच माझे पती व्हावे हीच माझी इच्छा आहे आणि तेच माझे जन्मोजन्मीचे पती आहेत आणि मी त्यांच्याशीच लग्न करेल, असे पार्वती म्हणाली. मी मनातून महादेवालाच आपले पती मानले असून मी त्यांनाच वरणार असे सांगून पार्वती आपल्या मैत्रिणीला सखीला घेऊन वनात निघून गेली. अरण्यात गेली असता पार्वतीने नदीकाठी शिवलिंगाची स्थापना केली व आपल्या मैत्रिणीला बरोबर घेऊन तिने वनात राहून शिवलिंगाची मनोभावे पूजा करून कडक उपवास करत शिवाची पूजा केली. कडक उपवास तपश्चर्या करू लागली. असे करता करता पार्वतीने पूर्ण 12 वर्ष महादेवाची तपश्चर्या केली, व्रत केले. हे व्रत करत असताना पार्वती जंगलातील पाने खात असे. त्यानंतर तिने नदीमध्ये असलेल्या वाळूपासून बनवलेल्या शिवलिंगाची मनोभावे पूजा केली.
व त्या दिवशी संपूर्ण दिवस कडक निर्जला उपवास केला. तो दिवस भाद्रपद शुक्ल पक्ष तृतीयेचा तो दिवस होता. पार्वतीची अशी भक्ती पाहून शिवशंकर तिच्याजवळ ब्राह्मण बनून गेले आणि पार्वतीला म्हणाले, हे सुंदरी, तू हे व्रत कोणत्या हेतूने केले आहेस? त्यावर पार्वती म्हणाली, कैलासनाथ शिवशंकर सृष्टीनिर्माता माझे पती व्हावेत म्हणून मी हे उपवास आणि व्रत केले आहेत. पार्वतीचे सर्व म्हणणे ऐकून भट म्हणाले, हे सुंदरी, तू तर हिमालयाची कन्या आहेस आणि तुझ्यासाठी विष्णू हेच योग्य वर आहेत. श्री विष्णू सर्व गुण संपन्न आहेत, त्यालाच तू वर कर. शंकराचा नाद तू सोडून दे, कारण शंकर खूप क्रोधित आहे व तो वाघाची कातडी परिधान करतो, सर्पाला गळ्याभोवती ठेवतो आणि स्मशानात राहतो. त्याच्याबरोबर त्याच्यासोबत भूतगण राहतात. त्या ब्राह्मणाचे बोलणे ऐकून पार्वती क्रोधित होऊन त्याला म्हणते, हे शिवनिंदिका, तू इथून चालता हो. तू शंकराची निंदा करतोयस, मला तुझे तोंडसुद्धा बघायचे नाहीत. तू भट आहेस म्हणून मी तुझे बोलणे ऐकून घेतले, नाहीतर मी तुला शाप दिला असता. असे पार्वतीचे उद्गार ऐकून शिवशंकर प्रसन्न झाले. शिवशंकर हे खऱ्या रूपात पार्वती समोर आले व त्यांना बघताच पार्वतीने त्यांचा जय जयकार, हे शिवचंद्र मोहिम असा उद्धार करून त्यांचे चरण धरले व शंकर प्रसन्न होऊन म्हणाले, हे पार्वती, तुला काय हवे ते वर माग, मी देईल. हे ऐकून पार्वती शंकराला म्हणाली, हे जगदीश्वरा, तुझ्या अर्धांगिनी मला ठाव दे, मला तुमची अर्धांगिनी बनवा. असे वर पार्वतीने शंकरास मागितले असता शंकराने तथास्तु असे म्हणून पार्वतीस मागितलेले वर दिले. त्यानंतर पार्वती आपल्या पित्याच्या सदनात गेली. त्यानंतर सप्तऋषींनी शिवाला हिमाचलावर पाठवले व हिमालयाने शंकराचे आदराने पूजन केले आणि खरोखर शिव व भवानी म्हणजेच माता पार्वती यांचा जोडा शोभणारा व अनुरूप आहे असे ब्रह्मदेवांनी हिमालयाला सांगितले व ते त्याला पटले. शिवपार्वतीचे त्याने लग्न लावून दिले. अशी ही पुरातन हरतालिका कथा आहे. एकदा शिव आणि पार्वती हिमालयावर बसले होते. तेव्हा पार्वतीने महादेवाला विचारले, हे प्रभुनाथ, सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ व्रत कोणते आहे? त्यावर शिव म्हणाले, हे पार्वती, सर्वार्थ श्रेष्ठ हरतालिका हे व्रत आहे. याच व्रतामुळे तुझे मनोरथ इच्छा पूर्ण झाली व तू माझी अर्धांगिनी स्वामिनी झालीस. तुझ्याप्रमाणे जे कोणी हे व्रत करेल, या व्रताची मनोभावे आराधना करेल, त्याचेही सर्व मनोरथ पूर्ण होतील. ज्या सुवासिनी हे व्रत पूर्ण करतील त्यांचे सौभाग्य वाढेल, त्यांना संपत्ती संतती प्राप्त होईल, जीवन सुखी आणि आनंद होईल, असे महादेव पार्वतीस म्हणाले. अशी ही हरतालिकेची कथा.
कहाणी इथेच संपूर्ण होते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. shreeswamisamarth.